दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं. ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये.
रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
पालकमंत्री बदलले, उपमुख्यमंत्रीच पालकमंत्री झाले, तरीही बीडचं सामाजिक स्वास्थ्य का सुधारत नाही? अजूनही तिथल्या लोकांना वचक बसत नाही. याचा अर्थ या सगळ्या बोलायच्या गोष्टी केलेल्या आहेत का? अजूनही बीडमधल्या पोलिसांना त्याचं गांभीर्य येत नाहीये का? बीडमध्ये म्हणजे माझ्यासारखा माणूस तर वैतागून आता बीडला जाणत नको, इतक्यापर्यंत स्थिती निर्माण करून ठेवली. ही कोणी स्थिती केली आहे? राज्यकर्त्यांनी त्याची उत्तरं दिली पाहिजे. पालकमंत्र्यांकडून अपेक्षा आहेत आणि पालकमंत्री अत्यंत जाणकार असे उपमुख्यमंत्री आहेत.
एका महिलेवर पण अशा पद्धतीनं जे आहे ते क्रूरपणे आता तिथे जे आहे ती मारहाण केली जाते. त्या आरोपींवर गुन्हा दाखल झालेलाच आहे, परंतु ताबडतोब त्यांच्यावर जे आहे ती त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर जी आहे ती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. हे जे प्रवृत्ती आहे ही मुळासकट नष्ट करण्यासाठी आता राज्य सरकारने पावलं उचलणं गरजेचं आहे आणि या महिलेला मात्र ताबडतोब या आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करून न्याय देणं गरजेचं आहे.